काही ठिकाणं केवळ पाहण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात. काही प्रवास फक्त पायांनी होत नाहीत, ते हृदयाने, आत्म्याने आणि आठवणीने घडतात. या महाशिवरात्रीला आम्ही निघालो होतो फक्त एक गड पाहायला नव्हे, तर स्वतःलाच नव्याने शोधायला. सळसळत्या पाण्यात काहीतरी बोलत होतं, वाऱ्याच्या स्पर्शात काहीतरी शोधत होतं. डोंगर कधी सोबत होता तर कधी परीक्षा घेत होता. दर पावलागणिक निसर्ग काहीतरी सांगत होता. ही रात्र एका रहस्यासारखी होती, एका अनुभवासारखी, जी म्हणूनच अविस्मरणीय होती. रात्रभर गप्पा, स्वप्नांच्या लाटांवर भटकंती. तेव्हा जाणलं की मैत्रीचा खरा अर्थ वेळेत नसतो, तर त्या प्रत्येक क्षणातील जादूत असतो. तांबडं फुटायला लागलं आणि आम्ही कोकणकड्याच्या दिशेने जायला निघालो. कोकणकड्यावर उभं राहिलो. डोळ्यासमोर अफाट जग होतं. खाली खोल पसरलेली दरी आणि मनात शून्याचं गूढ होतं. क्षितिजाच्या पलीकडे काहीतरी बोलवत होतं, पण त्या गूढ आवाजातही एक शांततेचं विश्व होतं. क्षणभर वाटलं त्या हवेत उडून जावं, पण लगेच कळलं, इथंच उभं राहून ते अनुभवावं. काही गोष्टी शब्दात सांगता येत नाही, त्या अनुभवल्याच पाहिजेत. शिव म्हणजे काय? फक्त एक देव की एक शक्ती, एक अनुभूती जी आपल्यामध्येच असते. केदारेश्वराच्या गुफेत जाताच या थंडगार पाण्याचा स्पर्श झाला आणि जाणवलं की ही गोष्ट समजायची नसते, ती अनुभवायची असते. हा प्रवास एका गडाचा नव्हता, हा प्रवास स्वतःच्या अस्तित्वाचा होता. महाशिवरात्रीच्या साक्षीने त्या कोकणकड्याच्या टोकावर उभं राहून, त्या केदारेश्वराच्या गार पाण्यात स्वतःला विसरून आम्हाला समजलं की या जीवनाचा खरा अर्थ उंचीमध्ये नसतो, तर त्या प्रवासाच्या प्रत्येक पावलात असतो.
मित्रांनो, याला आहे ना घेऊन जाण्यासाठी लय कष्ट केलेत. 2 तास याला तयार करण्यात गेलेत, आवरायला याने अर्धा तास, अडीच तास याच्यात गेलेत. त्यामुळे आपण आहे ना अजून तासभर लेट झालोय जायला. हो, काय म्हणताय तुमचं? मित्रांनो, आम्ही सज्ज झालोय आता. ए ओमकार, इकडे बघ. ओके, हाय. हे शिवम सर.
आपण आलो आहोत आत्ता खिरेश्वर गावामध्ये. आपण या साईडने ट्रेक करणार आहोत. या साईडने ट्रेक करायला कमीत कमी 3 ते 4 तास लागतात आणि दुसऱ्या साईडने म्हणजेच पाचनई गावामधून आपल्याला 2 ते 2 तास लागतात. पण आपल्याला मोठा ट्रेक करायचा आहे म्हणून आपण ठरवलं आहे की पाचनई गावातूनच जायचं.
तर मित्रांनो, इथं सुरुवातीला आता आपण पावती फाडत आहोत. या आपल्या दोन बाईक्स आहेत. फायनली आपण आलोय मित्रांनो. आता आपण ही गड चढायला सुरुवात करणार आहोत. पण मित्रांनो, इथं फ्रीमध्ये चहा आहे, व्यवस्था एकदम मस्त आहे इथं. मित्रांनो, आता आपण इथं यांना मदत करू लागत आहोत. इथं फ्रीमध्ये खिचडी घेतली आता आपण. कस काय? आणि हे मित्र आपले महाप्रसादाचा लाभ घेताना. आताच आपण ही खिचडी खाल्ली आणि त्यानंतर इथं चहा पण आहे.
काही सफर मनात घर करून जातात, काही आठवणी काळजात जागा करून राहतात. हरिश्चंद्रगड हा केवळ एक ट्रेक नाही, तर निसर्गाच्या कुशीत हरवण्याचा एक बहाणा आहे. थक जाएंगे ये रास्ते मगर हम नहीं, आसमान से ऊंचा हौसला है, कोई गम नहीं. हर पत्थर कहता है चल आगे बढ़, सफर की ये मंजिल आसान नहीं.
सवंगडी. आणि आता आपण हे चढाई करतोय हरिश्चंद्रगडाची. आता आपण लवकरच हा हरिश्चंद्रगड फतेह करणार आहेत. चलो, हमारे साथ बने रहिए. आपका होस्ट अँड आपका दोस्त Kiran Dukare.
चालू किती लागेल आता? हाय हाय, असं आहे. अय, पण मी काय म्हणतोय,
हा, बोलो बोलो.
अरे मला असं म्हणणं होतं,
खूपच अवघड ट्रेक चालू आहे. आम्ही आता चालू केलेला आहे सध्या, त्यामुळं उत्साह तर आहे, पण पुढे जाऊन काय होऊ शकतं सांगू शकत नाही आम्ही.
ओके.
बॅटरी वगैरे लागत होती, मी म्हटलं होतं बॅटरी पाहिजे. सिटी यार.
हे बॅटरी बिटरीचं मित्रांनो नियोजन मी सांगितलं होतं.
रिक्स घ्यायची का थोडी रिक्स?
हे सगळेजण पहिल्यांदा ट्रेकला चालले आहेत. याच्या आधी मी भरपूर ट्रेक केलेले आहेत, त्यामुळे हे काय आपल्यासाठी नवीन नाही ही गोष्ट. खिचडी व्हायला भरपूर टाइम होता, कमीत कमी अर्धा तास. त्यामुळं आपला अर्धा तास ट्रेक लेट झालाय फक्त ह्या उपाशी पोरामुळं, नाही तर आपण लवकर गेलो असतो वरती. आणि फ्री खिचडी खाल्ल्यामुळे ना एकदम एनर्जी आलेलो आहे. येस. हे खरंच काहीतरी वास येतो इथं.
नाही, ते आग्याचं झाड नाही का आग्याचं? खाने के लिए कुछ मिल नहीं रहा यहाँ पे. अब मुझे खाने के लिए कुछ ढूंढना पड़ेगा. मुझे ये पत्ते इस जंगल के बहुत अच्छे हैं, इसे खाकर मैं आज का दिन चलाने वाला हूँ.
आपण या प्रवासाला सुरुवात केली, काही क्षण जगण्यासाठी, शहराच्या गोंगाटातून मनाला शांत करण्यासाठी. डोंगराच्या कुशीत चालताना वारा कानात गुणगुणवतो, पायथ्याला पाय नाचतात, पण डोंगर शिखर गाठायला साद घालतो. इथं आपल्याला दिसून येतं की बापाचा या लेकीवरती किती जीव आहे. खूप भारी वाटतं असं काहीसं बघितल्यावर.
लय दम लागा रे.
अजून लय वर रे.
इंस्टाला आहे, युट्यूबला आहे, बरानी वाईब्स. ए आकाश, ये ना बा पुढं. अरे त्याला एक पिशवी नाही तर. अरे ते राहू दे ना, कॅमेरा येतो इकडं. मित्रांनो, इथं बघू शकता किती सुंदर वातावरण झालंय आणि इथं आपला काही टाइमपास थांबायचं नाव नाही घेते. बाबा, एक मिनिट. बाबा, वरती जायला किती टाइम लागतोय आपल्याला?
तरी तुम्हाला 2 तास लागणार.
2 तास इथून. आणि संध्याकाळचं तिथं कसं जेवायला वगैरे असते का?
जेवायला राहते आता. आता तुम्ही कधी पोहोचणार? 11, 12, 11 तरी वाजणार तुम्हाला.
हा का? चालतंय. मित्रांनो, बाबाने आपल्याला काठी दिलेली आहे.
धन्यवाद बाबा, चला.
धन्यवाद बाबा. किती टाइम लागतो इथून?
हे मावशींचं घे मुलाखत. तुम्ही खाली यायला किती वाजता लागले होते?
खाली उतरण्यास किती टाइम लागतोय?
माग लागशील तू.
एक दीड तासात येतो खाली.
आता तिकडे बघ,
हा का? यायला कमी वेळ लागतोय.
इकडे बघ,
हा, कसं वाटतंय तुम्हाला वरती जाऊन?
मस्त आहे.
एकदम भारी. पण तुम्ही उद्या नाही गेले, आज गेले म्हणजे उद्या हा, आत्ता आले.
सकाळी गेलतो.
एकदम भारी ना? चला, अक्षरशः आहे ना माझी फसवणूक झालेली आहे. सगळ्यांनी हलक्या हलक्या बॅगी घेतल्या, तर माझी बॅग बघू शकता, सगळ्यात जास्त जड बॅग मला दिली. माझ्या बॅगेमध्ये जे आपण बॉटल्स आणल्या आहेत त्या जास्त आहेत, त्या कारणाने माझी बॅग खूप जड झाली आहे. आणि मला आत्तापर्यंत सांगत आलं की तुझी बॅग सगळ्यात हलकी आहे. मला गंडवलं गेलंय. मला काय वाटतंय मला गंडवल्याविषयी?
काय क्लिप नको मारू.
नाही, हे खोटं आहे. जर तुम्हाला अशी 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 मुलं
आपण इथं कोकम थंडगार लिंबू पाणी भेटतंय. इथं ओमकार आपल्या आकाशला नाडे बांधायला आहे ना खूप जास्त मदत करत आहे, कारण त्यांचं एक वेगळंच रिलेशन आहे मित्रतेमध्ये, ते मी एका आपल्या शब्दात त्यांना सांगू शकत नाहीये.
ते कसं आहे, ते आकाश आहे ना, आकाश त्याची त्याला खूप काळजी वाटते. कारण कसं आहे, त्याला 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 माहिती आहे त्याच्याकडून त्याला काहीतरी भेटणार आहे. आणि जर माणसाचा जर तिथं स्वार्थ असेल तर माणूस त्याची खूप काळजी घेतो.
तर
कारण निसर्गाचा नियम आहे, स्वार्थाशिवाय माणूस काहीच करू शकत नाही.
मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला कायम सांगत असतो, माणसाने स्वार्थी झालं पाहिजे. स्वार्थ खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्याला सर्वाय करायचं असेल तर माणसात पहिलं गुणधर्म पाहिजे तो म्हणजे स्वार्थ, आणि तो ओमकारमध्ये ठासून भरलेला आहे. आपल्यात थोडा कमी आहे.
इकडे चला.
तिकडे नाही.
यार तुला काय कळतंय का? मित्रांनो, काही काही मित्र जे असे असतात आपल्यासोबत का त्यांना काही माहित नसतं ट्रेकमधलं किंवा बऱ्याचशा गोष्टी, त्यांचं कृपया ऐकत जाऊ नका तुम्ही.
झाडं पाहू शकता, या झाडांमध्ये आपल्याला नशा भेटू शकते आणि त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण 0.7 एवढं अल्कोहोलचं प्रमाण आहे.
अरे फार्मसी आम्ही केली बा.
चल, तुला दिला विषय नाही घेत अजून.
मित्रांनो, इथं आकाश त्यांनी कोणती डिग्री आहे याचा उद्गार करताना सांगतोय की मी बी फार्मसी केली आहे. मित्रांनो, कधी कधी ना मित्रांनी असे पण येडेचाळे केले पाहिजेत जेणेकरून की आपल्याला एन्जॉय करायला भेटतो. बाण इकडं आहे पण आपण इकडून चाललोय, कारण लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट जशी असते तशीच केली पाहिजे असं काही नाहीये. मित्रा, आम्ही ज्या रस्त्याने चाललोय तो बरोबर आहे का?
हो.
मित्रांनो, आता आपण आहे ना या रोडने जाणार आहोत, ह्या रोडने.
पाहिजे तर तुम्हाला पाणी?
आणि यांची खूप जास्त आहे ना, मतलब त्यांना जावा की नाही असं वाटतंय.
बरं चला, जाऊ दे पुढे.
आणि तुम्ही माया मागं बघू शकता, त्या काकू बिना कायच्या आधाराने येतात आहेत. आणि आपल्या मित्रांचे ना इथून जायला आहे ना घाबरतात ते.
ए होते तिरके तिरके चला.
होतंय होतंय मित्र,
Do it.
Motivation. आकाश इथं मित्रांना मोटिवेट करताना.
लोक आल्यावर You can do it. हा.
अरे अरे महादेव.
महादेव. मित्रांनो, आपले मित्र खूप जास्त घाबरले आहेत आणि माझ्या मागं बघू शकता, खूप सुंदर असं आहे ना वातावरण आहे आणि तुम्ही नेचर बघू शकता, beautiful nature with beautiful peoples. हा प्राणी बघू शकता, हा तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही, फक्त आपल्या ब्लॉग मध्येच तुम्हाला बघायला भेटन. मित्रांनो, तर इथं एकदा आपण आता फोटोशूट करत आहोत, कारण इथून मागचा नजारा आहे ना खूप भारी आहे, त्यामुळं.
संडे भाऊ कुठे आहे तुम्ही म्हणते?
असे मित्र असतील ना लाईफमध्ये काहीच नको आहे आपल्याला, बस.
पानी नहीं है, मुझे अब मेरे शर्ट निकाल कर इस पे पानी पे पीना पड़ेगा ऐसा.
इधर पिओ ना, इधर इधर इधर.
ओए नाटक करते ना.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहेत आणि खालचा निसर्ग बघून आहे ना खूप जास्त भारी वाटतंय.
याचा मोबाईल घे रे.
मित्रांनो, आता 7 वाजलेत आहेत आणि नुकताच अंधार पडायला लागलेला आहे आणि आत्ता आमचा थरारकजनक ट्रेक सुरुवात होणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे बघत होता ते एक डेमो होता, पिक्चर तर अभी बाकी आहे मेरे दोस्त.
हरिश्चंद्रगडाचा थरारजनक प्रवास.
तुम्हाला दर्शन झाल्यानंतर हा हा दमलेत का?
दमल्यावानी वाटत आहे, दमल्यावानी वाटत आता.
तुमचं एवढं वय झालं असताना पण तुम्हाला देवाने बोलून घेतलंय.
हा ना.
बोलून घेतले म्हणायचे काय?
काय वाटतंय तुम्हाला?
चला बाबा. तर मित्रांनो, आता आम्ही नुकताच नवीन एक बिझनेस स्टार्टअप चालू केलेला आहे.
ओमकार येतोय का?
तर आम्ही आता नुकताच एक नवीन स्टार्टअप चालू केलेला आहे, त्याचा CEO तर आहेत ते आमचे शिवम लामखडे, तेच तुम्हाला एक्सप्लेन करतील का आमचा स्टार्टअप काय. हो, तुम्ही सांगू शकता का आपल्या स्टार्टअप विषयी?
हो, आमच्यासाठी वरातीला हळदीला नाचण्यासाठी मुलं भेटतील.
त्यांचा रेट?
1000 रुपये पर मुलगा.
तर मित्रांनो, त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे का जर तुम्हाला वरातीला पोरं कमी पडत असन तर आम्ही नाचण्यासाठी पोरं सुद्धा
राजा हरिश्चंद्र किती दिवसात गेला वर काय नाही.
कोण <laughs> राजा हरिश्चंद्र. मित्रांनो, मला ह्या मित्राचं आहे ना खूप जास्त अवघड वाटतंय, तो लईच अडचण करतोय.
काय पॅन्ट काढून चल, फोन पाठवून. ट्रॉफी.
इथं बघू शकता, त्या वरती शिड्या दिसतात ते तुम्हाला, तिथं बोर्ड दाखवते, तिथं आपल्याला तिथपर्यंत आहे ना जायचंय, हे अँगल पार करायचे ते.
चल एवढं एवढं फक्त की अँगल पार कर, वर्ष पटेल बस, वर्ष पटेल बस, अँगल पार कर फक्त.
आणि इथं चढायला पण खूप जास्त थरारक आहे आणि खूप खूपच जास्त अवघड असं आहे इथून आहे.
चल बघ एवढाच अँगल आहे. छगन चल, छगन चल.
तर मला बोलतात की तू पुढं चल आणि मी आता पुढं चलतोय, खूप जास्त अवघड आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपला ओमकार मित्र दमलेला आहे. शिवम, तुम्हाला काय म्हणायचंय त्याच्याविषयी?
या दोन मित्रांमध्ये अशी स्पर्धा लागलेली आहे. हा गड जो जिंकन त्यालाच ते तिकडचा गड भेटेल आणि गड उघडण्याची संधीही भेटेल. पाहूया कोण जिंकतंय.
आणि मित्रांनो, हा विषय गडाचा नाहीये.
तुम्ही खूप जास्त स्मार्ट आहात, तुम्ही समजून घ्यालच. ओमकार, तू स्पीडने चालला की सगळे स्पीडने चालतात. आणि
शिवाजी महाराजांनी सगळे गड उघडले आणि एकच गड उघडायचा ठेवलाय, तो याच्यासाठी ठेवलेला आहे उघडायचा. पाहूया हा तो उघडतोय की नाही. चला
चला मित्रांनो, मला असं वाटतं की ओमकार हा गड नक्कीच फते करेल. मित्रांनो, तर आता असा आम्ही निर्णय घेतलेला आहे की ओमकारला पुढे घालायचंय आणि मागं आता आकाश, शिवम आणि मला वाटतंय मलाच माग राहावा.
तू नको मागं, तू जाशील मागं.
मित्रांनो,
चल चल गेलाय आता, वर बाहेर आहे, चल. कसा राहिला? अरे, आखे आहे गेली.
मित्रांनो, हा अविस्मरणीय क्षण आहे ना, आपण हे ना रेकॉर्ड केलेला आहे. आणि आकाश इथं खूपच डेंजर पद्धतीने पडला होता.
इकडून चला, पण इकडून माणसं हालत झाली.
तर सुंदर अशी शेकोटी चालू आहे. तुम्ही इथंच राहता का? आजच्या दिवस आणि उद्याच्या. आणि राहायला कुठे आहे? गावात आहे खाली? नाही नाही, जेवण केलंय आता, खालून खिचडी खाल्ली होती, आता बाकी घेतलंय खायला. चालतेच.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता आज रात्रीचे 8 वाजून 1 मिनिट झाले आहेत आणि आपण आता निम्म्या गडावरती पोहोचलोच आहे. थोड्याच अंतरावरती आता राजा हरिश्चंद्र यांची समाधी आणि शंकराचे आपल्याला लिंग पाहण्यासाठी भेटणार आहे.
मित्रांनो, वयाचा न विचार करता बाबा हरिश्चंद्रगड चढतायत. बाबा इकडे बघा, हाय करा सगळ्यांना. ओके. अय शुभम, तू आहे ना मागं जायचं, अजिबात कोणच्या पुढे जायचं नाही. तुला काय माहित नाही बिनकामाचा, तू आमचा रस्ता चुकितोय. मित्रांनो,
हे मित्रांनो, हे पाहू शकता, हे मित्रांनी आमचा रोड हा चुकवलेला आहे. आणि
याला घ्या, याला घ्या. घ्या त्याला. ए, टाक, एक टाक, एक टाक तू.
एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की हा बाबा माझ्याकडून रोड चुकला. मान्य कर, मान्य कर.
वरती वरती चाला, वरती चाला मित्रांनो.
आभाळाला भिडायचंय, तो सूर गाठायचाय, थोडंसं हरवायचंय, थोडंसं सापडायचंय, थोडंसं जगायचंय. हीच तर आहे ट्रेकची खरी मजा. हर कदम पर इम्तिहान है, हर मोड़ पर नया अरमान है. छोटी छोटी खुशियां भी बड़ी लगी, क्योंकि हर सांस में नया जहान है.
मी दिलगिरी व्यक्त करतो, मी चुकलो नव्हतो. मला पाहायचं होतं कोण माझा खरा मित्र आहे, कोण माझा खोटा मित्र आहे, आणि ते मला कळाले.
आता
जीवनामध्ये मला एक गोष्ट कळाली, मग ते फक्त जिगरी मित्रच आपल्या पाठीमागे येऊ शकतात, ते बाकीचे आपल्याला शिव्या घालतात ते.
मित्रांनो, इथं वरती आल्यावरती तुम्हाला काहीशी दुकानं दिसतात आणि तुम्ही जर टेंट वगैरे आणले तर इथं टेंट लावायला सुद्धा जागा आहे. आणि इथं काय बघतो, इथं हे बैल आहेत वरती.
तर चला, इथं हॉटेल्स आणि ते आहेत, त्यामुळे इथं काही प्रॉब्लेम नाही आहे. टेंट पण आहे. आणि विषय होता हा गड कोण फत्ते करणार. आलेलो आहे इथं. इथं ओमकार आहे, आकाश आहे. ओमकार, तू पाय खाली ठेव. मित्रांनो, मी कॉम्प्रोमाइज केलं, आकाशने कॉम्प्रोमाइज केलं आणि फायनली ओमकारने गड फते केलेला आहे कॉम्प्रोमाइज करून. ते पण आकाश आत्ताशी आलेला आहे. आम्ही कॉम्प्रोमाइज केलं आणि हा गड आम्ही कॉम्प्रोमाइज करून ओमकारला दिला आहे, पण आम्ही काय हार मानलेली नाही. कसं वाटतंय ओमकार, तू गड जिंकलाय? आज का रनिंग मध्ये नाही मला
इकडे दाखव. आपला ब्लॉगर Kiran Dukare, याच्या बॅगेत आम्ही एवढ्या बाटल्या टाकल्या होत्या. 1, 2, 3, 4, 5, 9 आणि एक बॅगेत आहे अजून 10 बाटल्या आहेत अशा. आणि खऱ्या अर्थाने अथक परिश्रम घेऊन बरानी वेबनी ब्लॉगरनी आमच्यासाठी पाणी एवढं वर आणलंय, त्यामुळं तुम्ही पण लवकरात लवकर आमच्या या ट्रेकर मित्राला सबस्क्राईब करा आणि असंच फॉलो करत राहा.
Thank you. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी खूपच जास्त मेहनत केलेली आहे आणि त्याचं फळ मला भेटलेलं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, हे तुम्ही कुंड बघू शकता आणि या कुंडावरती 12 महिने पाणी असतं आणि हेच ते मंदिर आहे, यालाच म्हणतात हरिश्चंद्रगड. आणि इथं
मित्रांनो, आपण आता हरिश्चंद्रगडावरती पोहोचलो आहे. तर हरिश्चंद्रगडावरती खूप वस्तू महाग मिळत आहे. इथं टेंटचे रेट 500 रुपयापासून चालू होतात तर 1000 रुपयापर्यंत टेंटचे रेट आहे. आणि आम्ही इथे कांदा घेण्यासाठी गेलो होतो, तर आपल्याला एक कांदा आपल्याला इथे 70 रुपयाला पडतोय. तर मग तुम्ही विचार करा, इथे आपल्याला येताना एकतर तुम्ही सोबत ओझं आणू शकता, नाहीतर मग पैसे जास्त आणावं लागतील इथे तुम्हाला जर टेंट वगैरे घ्यायचे असेल तर.
नो, शिवमने अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कारण त्याला आपण काय आपली आज चुकी काय झाली की आपण भेळ आणली, लाडू आणले, यांना बोलत होतो की कांदे घेऊ, यांनी कांदे घेतले नाहीत, त्यामुळं खूपच जास्त आता अवघड आहे, कारण कांदे नाही तर भेळ खायला पण मजा नाही.
अरे पण हे बोलायची गरजच नाही तुला.
पण काय प्रॉब्लेम नाही, आपण कॉम्प्रोमाइज करणं म्हणजेच ट्रेक करणं आणि आपण कॉम्प्रोमाइज करतो मित्रांनो. आणि टेंट वगैरे काय घेणार नाही आपण, कारण आपल्याला आधीपासूनच ठरलं होतं की आपल्याला टेंट नाही घ्यायचा. आता मस्तपैकी लाकडं गोळा करू, नाही तर कोणाची जरी शेकोटी चालू असेल तर तिथं साईडला जाऊन बसू. मित्रांनो, तर इथं जेवायला पण भेटणार आणि इथं आम्ही आणली आहे नंदा शेठची भेळ, खूप जास्त प्रसिद्ध आहे.
आणि लाडूंचा झालेला आहे चुरा, मापात नाही मी चुरा.
आणि <laughs>
मला नव्हतं वाटत असं करशील.
करणार ना, त्यात काय दावा.
हेच प्रेम आहे ओमकार त्यावरती, कळलं का तुला? लाडू द्या नाही तो कोणी.
बहुत है हमारे पास. ओमकार मी देत आहे काय तुम्हाला मागे आलता म्हणून.
पहिले ते लाडू पण करा, खाली चालले यार दादा.
खाऊन घे, खाऊन घे, देवाचे डोळ लागले.
अय, डोळं बघ कसं लाल लाल चौकात आहे. डोळं बघ, डोळं बघ.
अरे कष्ट आहेत रे.
1.5 किलो बी आहे, पावशेर पावशेर एकाला.
मित्रांनो, इथं सुंदर असं मॅगीचं नियोजन चाललेलं आहे आणि आमचे मित्र फक्त भेळ घेऊन आले ते आणि लाडू आणि कांदा पण आणला नव्हता त्यांनी. पोट काय माझं भरलेलं नाहीये, कारण नाही भरलं शी यार. मित्रांनो, ही जागा शोधली आहे बाबा आणि शिवम यांनी. खूप सुंदर जागा आहे, खूप भारी सपाट जागा आहे, एकदम सारून घेतलेली, खूप भारी वाटतं इथं.
आंघोळीला खुली पण आहे मागे, आंघोळीचीच खुली आहे का इथे?
मित्रांनो, इथं लाकडं आम्ही चोरलेली आहेत इथालची. हे घर आहे त्यांचं, हे लाकडं आहे त्यांची. आणि आता आम्ही इथं आहे ना अजून लाकडं शोधण्यासाठी चाललेलो आहोत. इथं बघू काय आहे. मित्रांनो, इथं बघा लाकडं पण भेटलेली आहेत.
कुठं
आता फक्त काडीची पेटीची गरज आहे. आम्ही काडीची पेटी पण नाही आणलेली.
ए, हे मोठं बात आहे, मोठं.
आणि इथं बघू शकता लाकडं भरपूर आहेत आपल्याकडं.
काड्याची पेटी काय नको, तिथून आपण आहे ना हे आणू.
कारण आपल्याला आहे ना मित्रांनो इथं लाकडं आहेत. इथं बघा हे लाकडं आहेत इथं.
मोठ्या लाकडं ठेवू नका, सगळ्याचे तुकडे करे कोणाला तरी ऐक ना.
बघा नाही तर पैसे किती ना आपले ए, बंद कर.
आम्हाला एक पेटलेलं लाकूड द्या ना.
इथं सुंदर अशी शेकोटी चालू आहे. तर शेटने माचीस घेतलेला आहे.
इकडे काय नाही दिसत नाही.
मित्रांनो, इथं पेटवायचे काम चालू आहे.
या सगळं डोकं चालवावं लागत आहे रे, मलाच डोकं चालवावं लागत आहे.
हे आख्या काहीतरी आण ना अजून प्लॅस्टिक. मग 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 ते मी पहिलेच बोललो होतो तुला.
मी त्याला त्या दिवशी सांगितलं ना, आज सांगतोय कारण अरे पण ते पोर, अरे बाबा त्याची घरची परिस्थिती आहे, मग घरी सगळे जमीन आहे, जुमला आहे, पप्पा आई सगळे चांगले आहे.
तुला ऐक ना, तुला मी सांगतोय काय,
दुसरं मागणं त्याला भारी आहे, त्याच्यापेक्षा भारी आहे.
त्याच प्रेम आहे, एकतर्फी प्रेम आहे बाबा.
हे लावड्या प्रेम
ऐक ना, ऐक ना.
मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही सुंदर अशा शेकोट्या चालू आहेत आणि तिकडं मंदिर आहे.
सारखं तिचं तिचा विचार, ती पोर बिचारी आपले
आणि
लय घाण गुचके लागतात.
ही ना आपली शेकोटी आणि आपले खूपच जास्त आहे ना विषय रंगले होते आणि खूप जास्त
तिला मी आठवते म्हणलं, तिला मी आठवत नसेल ना.
हा सायकोलॉजी,
आहे ना. अरे 2 मिनिट ऐका ना.
आणि हे बघा, आज पाहिलं तिच्या तोंडाक मी वर वर करून तोंड पाहिले बरं का.
सायकोलॉजी काय सांगते ती पण असली.
हा, ते बी हसताना.
मित्रांनो, इथं आपले मित्र मस्तपैकी आताशिक पडलेले आहेत, तरी पण गप्पा काही संपायचं नाव घ्यायना. इथं शिवम सर आहेत, इथं आकाश आहे, ओमकार बाबा आणि इथं मी आहे.
इथं मी आहे. आता झोपायचा टाइम झालेला आहे मित्रांनो. तर आता आपण आपल्या शेकोटीला बाय बाय करून, टाटा करून आहे ना चाललोय. आता पहिलं कोकण कडाला जायचंय. मित्रांनो, यांनी या कामासाठी मोरख्या मला केलेला आहे. बाबा, कोकण कड्याला जायचंय, कसं जावं लागेल?
असंच.
सरळ ना? किती लांब आहे?
जवळ आहे.
किती, अर्धा तास, 15 मिनिटं?
20-25 मिनिट.
तर मित्रांनो, फक्त 20 ते 25 मिनिटात आहे ना आपण हे कोकण कड्यावरती पोहोचणार आहे. नाही ना. तर मित्रांनो, इथं आपल्या मित्र ओमकारच्या हाताने उंदराची मैत झालेली आहे आणि 2 मिनटं इथंच उभं राहून आपण त्याला आहे ना भावपूर्ण श्रद्धांजली देऊ. आणि मी हा उंदीर इकडं टाकतोय. तर सॉरी मित्रा, माझ्या मित्राच्या हाताने तुझी हत्या झाली. भगवान तुला शांती देव. राधे राधे. एखादा श्लोक म्हणायला पाहिजे. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते. चला, राधे राधे. उंदराला आता सुंदर प्रकारे मुक्ती लाभलेली आहे. मित्रांनो, आता आपण कोकणकड्याला आलेलो आहोत आणि इथून तर काहीच दिसत नाहीये, पण गर्दी तुम्ही बघू शकता, भरपूर अशी गर्दी आहे इथं आज. हा नाईट व्ह्यू कोकण कड्याचा.
Oh no, what a view! Amazing!
क्या दिखा तुझे इसे?
Amazing!
क्या दिखा इथं?
आता सूर्य इकडून उगणार आहे मित्रा.
मित्रा, ते पश्चिम साईड आहे, पूर्व साईड अपोजिटला आहे.
आज इकडूनच उगणार. इंग्रजीत काय म्हणतात त्याला? This is east west.
इथं आता आपण ना वनवा विजवण्याचं काम करणार आहोत. तेव्हा का किती टाइम लागला विजवायला. पण इथं एवढे सगळे लोक आहेत विथ मी, सगळे व्हिडिओ काढतात किंवा काय करतात आणि एक पण जण पुढं नाही आला. मित्रांनो, इथं पडशान. तर मित्रांनो, आता विजलेला आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, आता सकाळ व्हायला लागलेली आहेत आणि आपले मित्र बघू शकता, भामटे मित्र. ए थांब रे. हे बघा. <laughs> आता आम्ही असं ठरवलेलं आहे.
एवढे.
मित्रांनो, आज महाशिवरात्री असल्यामुळं हरिश्चंद्रगडाला भरपूर गर्दी होते. बघू शकता, आज भरपूर गर्दी झाली आहे.
कोकणकडा निसर्गाची एक अद्भुत निर्मिती, जिथून पृथ्वीचं अफाट सौंदर्य पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, मी इथं आहे आणि तुम्ही नजारा बघू शकता. एकदम सुंदर असा नजारा आहे माझ्या पुढं. तुम्हाला लगेच दाखवतो मी.
कोकणकडा हा हरिश्चंद्रगडाचा सर्वात खास आणि थरारक भाग आहे. 3000 फूट सरळ कोसळणारी दरी, ढगांमध्ये हरवलेला नजारा आणि अनंत विस्ताराची जाणीव, हे सर्व तुम्हाला फक्त हरिश्चंद्रगडावरच बघायला मिळेल. बघा ना, काही जागा शब्दांनी नाही सांगता येते, फक्त त्या डोळ्यांनीच अनुभवायच्या असतात. इस किनारे पर आकर समझ आया कि गिरने का डर उड़ने की आजादी छीन लेता है. शिखर गाठलं, पण खरी मजा वाटेतच होती, कारण वाटांनीच मला घडवलं.
Beautiful nature with beautiful peoples and see the nature. नाही नाही, इथंच आहे.
एवढं जेव्हा आले काढू नको, काढू नको बरं.
झाला का? काढू का? स्माईल, एक मिनिट. इथं चला, सेल्फी टाइम गाईज.
इथं अरे इथं तारामती आली. ए किरण्या.
मित्रांनो, हे कुंड बघू शकता. मित्रांनो, इथं पण एक पिंड आहे शंकराची आणि ती खूपच जास्त सुंदर आहे. मित्रांनो, गर्दी खूपच जास्त वाढलेली आहे. मी आपल्या मित्रांना सांगत होतो की आल्या आल्या दर्शन घेऊ, कुणीच माझं ऐकलं नाही आणि त्याचे परिणाम असे आहेत का आमचा आता अजून 1-1.5 तास जास्त जाणार आहे इथं. बघू आता किती टायमात जातोय आम्ही रिटर्न ते. मित्रांनो, इथं आंघोळ करण्यासाठी कुंड आहे. खूपच मोठी मित्रांनो रांग आहे. बघू शकता, हे आताशी रांगेत आहेत आणि आपण दर्शन पण घेतलेलं आहे आणि आपला खूपच जास्त टाइम वाचलेला आहे. आताच आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपलं दर्शन खूप भारी झालं आणि मस्त आहे की तिथं व्हिडिओ पण काढून दिल्या, त्यामुळे काहीच विषय आला नाही. ओमकार, कसं काय झालं दर्शन मित्रा? Good good. मित्रांनो, इथं सगळ्यात महत्वाचं असतं इथं येणं, हे खूप महत्वाचं आहे. इथं आल्यावरती मी तुम्हाला नक्की सांगेन का इथं या. हे मंदिराच्या एक्झॅक्ट या साईडला आहे.
मित्रांनो, हे आहे केदारेश्वर गुफा मंदिर. इथं वर्षभर पाणी असते. या गुफेच्या मध्यभागी 5 फूट उंच असलेले शिवलिंग पाहायला मिळते. या लिंगाभोवती 4 खांब असले तरी एकच खांब शाबूत आहे. सत्य, त्रेतार, द्वापार आणि कलियुग हे स्तंभ या काळाचे प्रतीक मानले जातात आणि जो एक स्तंभ बघायला भेटतो तो अंतिम युगाचे प्रतीक मानले जातो, म्हणजेच कलियुगाचा. असं म्हटलं जातं की स्तंभ ज्या टाइमला तुटल त्यावेळी कलियुगाचा अंत होईल.
मित्रांनो, आता आपण इथून निघणार आहोत. दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे आपलं.
अजय, तुम्ही एवढा मोठा किल्ला चढला, तुम्हाला काय वाटतंय हा गड चढल्याविषयी?
हं?
हा गड, एवढा मोठा गड तुम्ही चढताय ह्या वयामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
मी 39 वर्षे गड चढते.
हा.
हो, हे 39 वर्ष आहे.
दरवर्षी असता?
दरवर्षी असतंय.
आता काय वय तुमचं?
61.
61 वयाचे असताना गड चढताय.
हो.
चांगलं मोटिवेशन आहे.
हो.
चालतंय. मागं वय काय?
माझं तिकीट माफ आहे बाबा मला आता मग ते काय.
म्हणजे 70च्या पुढे आहेत.
हा, 70च्या पुढे आहेत. तुम्ही ह्या वयामध्ये गड चढताय.
चढते बाबा आता.
चप्पल नाही घातली तुम्ही?
मी काढून घेते बाबा, खाली उतरते.
चप्पल न घालता?
हा.
अरे बापरे.
चप्पल घेते.
हम्म.
हा केवळ एक ट्रेक नव्हता, तर जगण्याचा एक नवीन धडा होता. साथ होती डोंगरांची आणि सोबत होती माणसांची. पायथ्याला आलो, पण मन तिथंच राहिलं. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने खूप जास्त मोटिवेशन मिळतं.